नमस्कार, मी Manoj Bhoyar.
भाऊ येणार निवडून, यंदा गुलाल आपला आमचाच आहे.
मराठा आरक्षण हा मुद्दा विधानसभेमध्ये 100% राहणारच आहे, त्यात काही फरक पडणार नाही.
Maharashtra तल्या मराठा समाजाने सर्वस्व अधिकार ते मनोजदादांना दिलेले होते की तुम्ही जो निर्णय द्याल तो अंतिम असेल.
नमस्कार, मी Manoj Bhoyar. मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आलो आहे पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये. इंदापूरमध्ये <clears throat> Rashtrawadi Congress पक्षामध्ये भाजपमधून आलेले Harshavardhan Patil जे माजी कॅबिनेट मंत्री सुद्धा होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे दत्ता मामा भरणे जे माजी राज्यमंत्री होते यांच्यामध्ये तुल्यबळ लढत आहे. पण प्रवीण माने नावाचा एक वेगळा फॅक्टर आहे जो या दोघांचंही गणित बिघडवू शकतो असं म्हटलं जातं. इंदापुरातले विकासाचे मुद्दे कुठले आहेत, कोणी किती विकास केला, भ्रष्टाचाराचाही आरोप लागतो, याशिवाय इथल्या मूलभूत प्रश्नांवर राज्यकर्त्यांनी लक्ष दिलं का हे जाणून घेणार आहोत इथल्या लोकांसोबत. संवाद साधतोय आपण इंदापुरातल्या लोकांसोबत. इंदापुरामध्ये तुम्हाला दत्तामामा भरणे हवेत की Harshavardhan Patil हवेत?
Harshavardhan Patil.
कारण काय त्याचं?
कारण काय असायचं,
काही ठरवलं असेल ना तुम्ही की आपला नेता कसा असावा, कोण असावा?
बोला.
तुम्हाला स्वतःहून बोलायचं होतं, काय बोलायचं आहे?
नाही, तुम्ही काय.
इंदापुरातला विकास, जनतेचा इथला विकास झालेला आहे का गेल्या वर्षात? इतके मोठे सगळे नेते इथे आहेत,
हो, झाला ना, भरपूर झाला.
काय झालं नेमका?
रस्ते झाले, पाण्याची सोय आहे, ते बंधारे भरपूर झाले.
तुम्हाला कोण हवंय?
आम्हाला भरणे मामा होईल.
भरणे मामावर भ्रष्टाचाराचे आरोप पण असं म्हणतं हे विरोधकांचे.
नाही नाही, विरोधक आता करणार ना भ्रष्टाचार. विरोधक काय तर त्यांना काहीतरी बोलणं पाहिजे ना, काहीतरी बोलायचं.
हा,
कुठला आरोप नाही, काय नाही. एक नंबर माणूस आहे भरणे मामा.
तुम्हाला भेटतो?
हो, भेटू, सर्वसामान्य माणूस आहे.
सामान्य जनतेचा मामा, सर्वान्य जनतेचा मामा, एकमेव मामा.
अच्छा, indapur मध्ये तुम्हाला तुमचा नेता कोण हवाय? कारण राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी असं चित्र आपल्याला इथे पाहायला मिळतंय.
येणाऱ्या विधानसभेत या इंदापूर तालुक्याचा आवाज म्हणजे Harshavardhan Patil हे निवडून येण्याची 100% शक्यता आणि तेच निवडून येणार.
का हर्षवर्धन हवेत आपल्याला?
मागच्या 10 वर्षात जर आपण विकासाच्या नावाखाली बघितला तर रोड फक्त तयार झालेत, भौतिक विकास कुठला झालेला नाही. आम्ही जर एखादं साबण घेतला तर त्यातले 1 रुपये 80 पैसे आमचे पहिले कट होतात आणि तेच विकासाचा जे आमचे 10 रुपयातनं 2 रुपये कट होतात तोच विकासाचा बुक्का आम्हाला लावला जातो आणि विकास म्हणून तो मिरवला जातो त्यांच्या नावाखाली.
तुम्हाला कोण हवंय? कोण आमदार हवंय? कुठल्या पक्ष?
भरणे मामा, भरणे मामा.
बरं, इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटली, अजित पवार गट, शरद पवार गट दोन वेगवेगळे झाले. तुम्ही तुमचं काय त्यावर मत आहे? फुटायला हवी होती, नको होती?
फुटली, ज्याच्या त्याच्या पद्धतीने फुटली आणि अजितदादाचे काम असल्यामुळं दत्तामामाला भरपूर निधी दिला अजितदादाने, त्याच्यामुळे इथली जनता सगळी भरणे माझ्या पाठीशी आहे.
इंदापुरात शरद पवारांचा करिश्मा आहे की अजित पवारांचा?
शरद पवार.
शरद पवारांचं कोणतं एक महत्वाचं काम इंदापुरात आहे जे तुम्हाला लक्षात आहे?
इंदापूर शहर मार्केट यार्ड.
अच्छा.
शेतकऱ्यासाठी भरपूर काम केलेले
अच्छा.
आणि मामाला भाजप संघात गेलेला फटका बसणार आहे 100%. 100% तुतारी लागणार.
तुतारी लागणार.
100%.
तुम्ही कुठल्या भागात राहतात इंदापूरमध्ये?
दर्गा मस्जिद चौक.
हा, बरं.
दर्गा मस्जिद चौक.
यावेळी बटन कोणाचं दाबणार आहात?
हर्षभाऊ तुतारी.
तुतारी. पण हर्षवर्धन तर भाजपमधून आले.
येऊन दे, तेव्हा ती भाजपमध्ये तरी आम्ही त्यांच्याकडेच होतो, आता बी आम्ही त्यांच्या संगटच आहे.
अच्छा, पाटलांचा.
आम्ही भाऊचं कट्टर समर्थक आहे.
अच्छा,
हा, भाऊ येणार निवडून. यंदा गुलाल आपला आमचाच आहे.
गुलाल भाऊंचाच उधळणार आहे. अच्छा,
भाऊचा उधाणार, भाऊचा हातात घेणार मी गुलाल.
तुम्ही म्हणजे काही ठिकाणी हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते, काही ठिकाणी दत्तामामा भरणेंचे कार्यकर्ते आहे. वोट करतो का?
काय काय मग 18-22 वय आहे की माझं.
काय करतोस तुम्हाला सांग? हा, काय शिकलायस?
काय काय नाही नाही, आता काय काय शिकलं म्हणजे बीबीए झालंय माझं, लॉला फर्स्ट इयरला आहे मी.
म्हणजे शिक्षण किती झालेलं आहे? लॉला कुठे?
तिथंच आहे युपीला.
इंदापुरात आहे. कसं इंदापूरचं लॉ कॉलेज?
चांगलंय.
चांगलं आहे. बाहेरून पण विद्यार्थी येतात.
हो.
सांग, तुझं काय म्हणणं आहे? हे राजकारण जे झालेलं आहे, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली आणि इतर बाकी सगळे किती पक्ष आहेत Maharashtra मध्ये निवडणूक लढवत आहेत.
नाही, पक्षाचं काय आम्हाला घेणं देणं नाही, पण विषय काय, इंदापूरमध्ये फक्त दत्तामामा भरणे हेच निवडून येणार आहेत. आम्ही काय पक्षपेक्षा बघत नाही, आम्ही फक्त मग आमचा तालुक्याचा जो माणूस आहे, आमचा जे प्रतिनिधी आहे, आम्ही त्याच्याकडेच बघतो. आम्ही कुठं काय वरच्या लेवलचं राजकारण जे आहे.
बरं, कुठलं काम चांगलं वाटतं तुम्हाला दत्ता मामांचं?
दत्तामामाने सगळीच कामं केलेत, एक पण ठेवलं नाही. रस्त्याचा असो, तुम्हाला सांगतो संस्थेचा विषय नाही, रस्ता असो, तुम्हाला सगळे आरोग्याचे प्रश्न असतील, सगळ्या गोष्टी मार्गी मामाने लावलेल्या आहेत.
काही प्रश्न नाही. नाही, मला प्रश्न सांगा कुठले आहेत इंदापुरातले.
दत्तात्रय मामा भरणे.
काही शिल्लक नाही आहे, सर्व विकास झाला,
शिल्लकच नाही, सर्व विकास झाला आहे.
अहो, प्रश्नच ठेवला नाही मामांनी.
कुठले सर्वांगीण विकास.
सर्वांगीण विकास झाला इंदापुराचा.
आम्ही खेडेगावातनं विद्यार्थी येतो, मामांनी असा रानारानातलं सुद्धा रस्ता मामांनी केले आणि तालुक्याची सामान्य जनतेची एक इच्छा आहे की मामांची हॅट्रिक होणार आणि 100% हॅट्रिक होणार आणि 23 तारखेला मामा ही लकी शर्ट घालणार.
हे काय आता?
20 वर्षात झाला नाही तेवढं.
20.
Okay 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 okay. Datta काय प्रचार वगैरे रस्त्यावरून सगळ्या गाड्या चालल्या वेगवेगळ्या. अच्छा, मग हवा कोणाची आहे?
हवा क्या, अभी जो आएंगे तो चलता है अभी.
लेकिन ऐसा लगता होगा ना कि ये आदमी आए तो विकास होगा.
अब क्या, अभी आपको क्या बोलेंगे?
नहीं बोलेंगे अभी.
अभी सब अच्छा है जोर में.
हाँ?
सब अच्छा है जोर में.
मग काय हवा कोणाची आहे इंदापुरात?
आता हवा म्हणजे कसं, आता एक चालू आमदार आहे, एक मागील आमदार आहे आणि एक नवीन युवा नेतृत्व आहे प्रवीण भैया माने.
प्रवीण माने, मी ऐकलं की प्रवीण मानेंचा चांगली हवा चालली आहे.
युवक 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 त्यांच्या पाठीमागे आहे.
भरपूर मतं घेतील?
नवीन नवीन युवक जे आहे ती युवक त्यांच्या पाठीमागे आहे.
पण ते गणित बिघडवतील ना मग कोणाचं तरी.
आता ते गणित बिघडवते ते त्यांनाच माहिती आहे कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं.
काय प्रवीण माने करतील का काही कमाल?
आता काय सांगू शकतो, तिघं बी सारख्याला बार.
बरं. नाही. ठीक आहे. बरं, इथला कुठला मुद्दा आहे का? विकासाचा मुद्दा असेल ना कुठला तरी, की राजकारण राजकारण सुरू आहे?
कसं आहे माहिती का, विकास केला की रस्ते वगैरे केले केले.
केले. रस्ते म्हणजे विकास आहे की आणखी काही आरोग्य व्यवस्था?
विकास म्हणजे काय, तेवढाच माणसाला.
हा?
अहो, तसा हे जे आहे की नाही, हा विषय तो नाही हो. ही जे हवा एक उठवलं की नाही, रस्ते केले, रस्ता अमुक झालं तमुक झालं.
विकास.
अहो त्या माणसाने खरंच कामं केलं.
कोणी केली?
भरणेंनी जिथं कुठं जायला रस्ता नव्हता त्या त्या ठिकाणी त्यांनी रस्ते केले. त्या बिचाऱ्याने मेहनत करून एवढा निधी आणला, हे आणला, त्यांनी कामं खरंच केलेत. उगा बोलायचं म्हणून आपलं काय त्याच्या विरोधात कधी बोलायचं नाही, हवा करायची हो का. प्रत्येकाच्या ह्याच्याखाली अंधार आहे हो. पण असं नाही, त्या बिचारांनी खरंच त्यांनी कष्ट केले, कामं केली त्या माणसाने. indapur शहर बाजारपेठ बाजार बघितलं नाही, आज indapur शहर एवढं मोठं शहर असताना आज सगळ्यात कमी मार्केटला सगळ्यात कमी व्हॅल्युएशन या indapur शहराचं आहे. बाजारपेठ पूर्ण ठप्प झालेली आहे. indapur शहराचा भरभराट काय नाही किंवा काय नाही. आता भरभराट नाही म्हणजे विकास जे व्हायला पाहिजे त्या मानाने indapur शहराच्या बाजूने जी डेव्हलपमेंट, शैक्षणिक सुविधा, शैक्षणिक संकुल ह्या ज्या व्हायला ती त्याप्रमाणे डेव्हलप झालेलं नाही.
का पण मग कुणामुळे झाली ठप्प? मग दत्ता मामांनी काय केलं?
दत्ता मामांनी म्हणतात इथं कसं झालं का, विद्यापीठ केलं का अजित पवारने किंवा एच बी पाटील झालं का? झालं. पण त्या ठिकाणी नवीन कोर्सेस जे असतात, जे शैक्षणिक सुविधा ज्या असतात मुलांना, त्या सुविधा ह्या जास्त प्रमाणात घडल्या असत्या तर बाहेरगावचे लोक इथे येऊन राहिले असते आणि बाजारपेठेमध्ये थोडं लोक वाढ झाली असती.
म्हणजे या निवडणुकीमध्ये कुणाचं नुकसान होऊ शकतं?
आता जरांगे पाटलांनी काय आदेश दिलेत किंवा काय आदेश येतील
आले असेल की आता 8 दिवस राहिले.
अजून तर काय एवढं नाही आले आदेश अजून, पण आदेशाची वाट बघतायत मराठा समाज आणि त्या आदेशाप्रमाणे काय होईल.
अच्छा, म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा या निवडणुकीमध्ये indapur मतदारसंघामध्ये राहू शकतो, कारण indapur बारामतीमध्ये साधारणतः मराठा समाजाची लक्षणीय मते आहेत, पुणे जिल्ह्यात सुद्धा आहेत.
असं वाटतं.
तुम्ही
मराठा आरक्षणाचाच मुद्दा आहे. आम्हाला जो जरांगे पाटील, मनोजदादा जरांगे पाटील जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही मतदान करणार आहे. आणि आता
पण पाटलांनी थेट निवडणुकीत उमेदवार उभे करायला पाहिजे होते.
नाही, जिथं निवडून येतील अशा ठिकाणीच ते ताकद देणार आहेत. काय जिथं उमेदवार आपला स्ट्रॉंग नाही त्या ठिकाणी आम्ही जो आरक्षणाला विरोध करणाऱ्या पार्टीला आम्ही पाडणार आहे हे निश्चित.
कोण पार्टी आरक्षणाला विरोध करणारी?
आरक्षणाला आता तुम्हाला तर सर्व मीडियावाल्यांना तर माहितीच आहे, ओबीसीनी आम्ही तर जातीवाद कधी केलेला नाही. आम्ही शैक्षणिक धोरणाकरिताच आरक्षण मनोजदादा मागतात, त्याच्यामध्ये आम्ही कुठलंही राजकीय आरक्षण मागितलं नव्हतं.
तुम्ही हे म्हणू शकता की इंदापुरामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा राहील.
महत्वाचाच राहील, मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्वाचाच राहील. आणि याच्यामध्ये
इंदापूरमध्येच नाही बरं का, फक्त इंदापूर तालुक्यातच नाही तर हा टोटली Maharashtra त निवडणुकीला हा प्रभावी मुद्दा राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आता जी प्रश्न विचारला मनोजदादांनी उमेदवार लढवायचे होते का, तर Maharashtra तल्या मराठा समाजाने सर्वस्व अधिकार ते मनोजदादांना दिलेले होते की तुम्ही जो निर्णय द्याल तो अंतिम असेल. आणि येणाऱ्या 2-3 दिवसाच्या काळात मनोजदादा निर्णायक भूमिका ही सांगणार आहेत मराठा समाजाला, त्यानुसार प्रत्येक Maharashtra तला मराठा समाज विधानसभेला मतदान करणार आहे.
अमरण उपोषण करते आमचे सहकारी बंडा पाटील असतील, 7 दिवस अमरण उपोषण केले आहे आम्ही. आश्रम फडतडे असतील, बंडा रणवरे असतील व मी महादेव सोमवंशी, आम्ही सर्वांनी मराठा आरक्षणमध्ये जो लढा उचलला होता सर्वांच्या माध्यमातून, मराठा आरक्षण हा मुद्दा विधानसभेमध्ये 100% राहणारच आहे, त्यात काही फरक पडणार नाही. मराठा समाज जरांगे पाटलांच्या आदेशानुसारच चालणार आहे.
बरं, एक मुद्दा असा आहे की आता जरांगे पाटील थेट उमेदवार उभे करणार होते पण त्यांनी नाही केला. त्याच्यामुळे या मराठा समाजामध्ये काही अशी संभ्रमाची परिस्थिती काही निर्माण झाली आहे का की आपले उमेदवारच मैदानात उभे नाही आहेत?
नाही ना, अजिबात संभ्रमाची परिस्थिती, संभ्रम तर दूर झाला, सगळ्यांनी फॉर्म काढून घेतले माघारी, अपक्ष भरलेले.
नाही,
जरांगे पाटलांनी जो आदेश दिला तो मराठ्यांनी शिरसावंद्य मानला आणि
म्हणजे अपक्ष जे लढले होते त्यांनी पण माघार घेतली. मग आता तो तुमचा उमेदवारच मैदानात नाहीये, मग कुणाला समर्थन देणार?
घेतले त्या लोकांनी सगळ्यांनी. जे आरक्षणाला आमच्या विरोध करतायत त्यांना आम्ही पाडणार जरांगे पाटीलच्या आदेशानुसार.
म्हणजे जे जरांगे जाहीरपणे म्हणतात की फडणवीसांना हरू किंवा भाजपला आम्ही हरू, त्यांनी आरक्षणाच्या विरोधात त्यांनी भूमिका मांडली.
बरोबर आहे ना त्यांचं, 100% बरोबर आहे ना. कशामुळे हरवू नये त्यांना? हा, ते जर आमच्या आरक्षणाच्या ह्यात मुद्द्यात जर ते पाय टाकत असतील, आम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळवून देत नसतील तर त्यांना आम्ही अजून निवडूनच द्यायचं का? का त्यांना खांद्यावर घेऊन नाचायचं आम्ही आता आमच्या समाजाने? हा, त्यांना त्यांची जागा ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात नक्कीच त्यांना त्यांची जागा मतदार आमचा मराठा समाज दावल्याशिवाय राहणार नाही.
बीजेपी सरकारने जे एवढं मोठा समाज 50-55% मराठा समाज Maharashtra त असताना 1.5-2 कोट मराठा समाज रस्त्यावर उतरला, त्याची दखल घेतली नाही. मराठा समाजाचे दैवत मनोजदादा जरांगे पाटील हे मरणाच्या दारातनं माघारी आले, त्याची दखल घेतली नाही. वरून मराठ्यांना खुन्नस देण्यासाठी इतर 17 जातीचा समावेश ओबीसी आरक्षणात न मागता केला, परंतु मराठा समाजाला त्यांनी ओबीसीतनं आरक्षण दिलं नाही. मग का बीजेपीला पाडू नये, हे आमचा बी सवाल त्या बीजेपीच्या सरकारला आहे.
इंदापुरामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असं चित्र असताना एक अपक्ष उमेदवार सुद्धा चर्चेत आलेला आहे. विकासाच्या मुद्द्यावर लोकांना आम्ही प्रश्न विचारले, पण विकास सर्वांगीण झाला आहे असं म्हणत त्यांनी या प्रश्नाला बगल देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांगीण विकास कुठल्याच तालुक्याचा, जिल्ह्याचा किंवा मतदारसंघाचा होत नसतो, पण लोकांना मुळात रस आहे राजकीय पक्षांच्या मोठ्या उमेदवारांमध्ये आणि म्हणून Harshavardhan Patil वर्सेस तुम्हाला दत्ता मामा भरणे अशी लढाई इथे पाहायला मिळते आणि त्याच अनुषंगाने अजित पवार वर्सेस तुम्हाला शरद पवार ही लढाई सुद्धा इथे पाहायला मिळते, कारण बारामतीपासून हा इंदापूर मतदारसंघ अत्यंत जवळ आहे. पण असं असून सुद्धा मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा लक्षवेधी ठरणार असल्याचं इथल्या काही लोकांनी सांगितलं, जे मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये थेट उतरले. Manoj Bhoyar, Max Maharashtra, Indapur.